नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आहे सुहास राजे, तुमचा दोस्त आणि होस्ट. आणि तुम्ही आमचा बारशाचा ब्लॉग तर बघितलाच असाल. आता त्यानंतर हा नेक्स्ट ब्लॉग आहे, जेव्हा मी कोल्हापूरवरून बेंगलोरसाठी कामासाठी गेलो होतो, कारण आम्ही एका फिल्मचं शूट करत आहोत आणि ते आम्हाला पूर्ण कर्नाटकामध्ये करायचं आहे. आणि कर्नाटकचे काही पार्ट्स आहेत, कर्नाटकमधली काही गावं आहेत, तिकडे आपल्याला ते शूट करायचं आहे. म्हणूनसाठी मी आज इथे आलेलो आहे. त्या मूवीचं शूट करत करत आम्ही बदामीला पोहोचलेलो आहे आणि जे की आपल्या कोल्हापूरपासून एकशे तीस एकशे चाळीस अंतरावरती आहे. जेव्हा मी लहान होतो तेव्हा मी बदामीला आलो होतो, कारण आमच्या शाळेची जी सहल होती, ट्रिप होती, ती बदामीला व्हिजिट केलं होतं त्यावेळेला. आणि पुन्हा एकदा मी इथे येऊ शकलो, कारण आम्ही शूट करत आहोत इकडेच, म्हणूनसाठी मला यायला इथे भेटलं. आणि पुन्हा इथे आल्यानंतर मला असं वाटलं की यार, शाळेचे दिवस किती चांगले होते. शाळेच्या निमित्ताने मी इथे येऊ शकलो होतो त्यावेळेला आणि आता मी पुन्हा परत इथे आलो आहे आणि खूप बरं वाटतंय, खूप मस्त वाटतंय. आणि ज्यावेळी आम्ही शाळेच्या ट्रिपमधून आलो होतो इकडे, तेव्हाही नोव्हेंबर डिसेंबरचाच महिना चालू होता आणि आताही नोव्हेंबर डिसेंबरचाच महिना चालू आहे. आणि खूप बरं वाटते पुन्हा एकदा तेच प्लेस बघायला, जे मी गेल्या पंधरा वीस वर्षापूर्वी पाहिलं होतं आणि आताही मला ते पाहायला भेटते. तर याचा मला खूप आनंद आहे आणि मला असं वाटतं की तुम्हालाही सुद्धा ते प्लेस मी दाखवावं. हे प्लेस खूप मस्त आहे आणि तुम्हाला जर कधी वेळ भेटत असेल तर तुम्ही इकडे व्हिजिट करा, कारण इथे खूप मस्त लेण्या आहेत, मस्त दगडं आहेत आणि दगडांच्या वरती जी कलाकृती केलेली आहे ती तुम्हाला नक्कीच आवडेल. मेन म्हणजे हे पर्यटन स्थळ आहे जिथे भरपूर लोक व्हिजिट करतात आणि तुम्हाला ते इथे पाहायला भेटणार आहे. आणि आजचा आज हा पहिला दिवस आहे जिथे आम्ही शूट करतो. इकडे एक लेक आहे आणि लेकच्या बाजूबाजूला जे स्टोन्स आहेत, म्हणजे जे मोठे मोठे दगड आहेत, मस्त अशा प्रकारचे दगड आहेत जे आपल्याला कधी दुसरीकडे पाहायला भेटत नाहीत, ते फक्त इकडे कर्नाटक, बेंगलोर या साईडमध्येच पाहायला भेटतात. तर ते आज आपण पाहूयात. आणि उद्याचा ब्लॉग आहे जो काही आम्ही केव्जमध्ये शूटिंग करणार आहोत, ते तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये पुन्हा दाखवेन. तो पण ब्लॉग मी याच्यामध्येच ॲड करेन, पण तो नेक्स्ट डे असेल. आता मी तुम्हाला फक्त हा इथला केव्ज, नदी, केव्ज, तलाव हे फक्त मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. आणि पुढे आपण बघणार आहोत की दुसऱ्या दिवशी आम्ही जे शूटिंग प्लेस आहे तिथे आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि तिकडे तुम्हाला केव्ज आणि मूर्तीज आणि दगडामध्ये कोरलेल्या मूर्तीज ह्या तुम्हाला तिथे पाहायला भेटणार आहेत. आणि इकडे माकडंसुद्धा खूप आहेत आणि आम्ही इथे खूप एन्जॉय करणार आहे. तर पाहायला विसरू नका माझा ब्लॉग. मी आहे सुहास राजे, तुमचा दोस्त आणि होस्ट.
इथे आम्ही आलेलो आहोत.
हे आपले इकडे जेवण बनवायचे अगोदर.
हा, आता काय करतात इकडे?
आता सध्या साफ करून ठेवलंय, कोण नवीन बाई आली तर तिला इकडे.
राहायला राहायला वगैरे. हे इथे एक मंदिर आहे मला वाटतं आणि मंदिरामध्ये भरपूर तामझाम चालू आहे. अरे नाही, हे शंकराचं मंदिर आहे, नंदी ठेवलं इकडे. हे बघ मित्रांनो, कर्नाटकमधल्या ऐतिहासिक बदामी शहरात वसलेलं बदामी लेक हे एक शांत आणि सुंदर ठिकाण आहे.
मग तिकडून जाऊन
लाल वाळूच्या कड्यांनी वेढलेले हे तलाव गुहा मंदिराच्या अगदी जवळ आहे. सकाळी किंवा संध्याकाळी इथला निसर्ग आणि सूर्यास्त पाहणं म्हणजे मनाला शांतता मिळवणं असं आहे. हा, कसं वाटलं जॉश? इथे भारी आहे ना वातावरण?
जाम भारी, लय भारी.
पण तू पोर्तुगीजवरनं आलायस, पण तुला इकडे महाराष्ट्रात येऊन कसं वाटतं? महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती जरा बरं वाटत असेल मला वाटतं.
हो, महाराष्ट्रात जायचं आहे ऍक्च्युली, गोव्याला पोचायचं आहे आता.
गोव्याला ना, गोवा महाराष्ट्रात नाही रे, गोवा बाहेर आहे महाराष्ट्राच्या.
हा, मग महाराष्ट्रावरून होऊन मग गोव्याला जाऊ ना.
नाही, आपल्याला आता गोव्याला जाऊन मग मुंबईला जायचं आहे ना. गोव्याला नाही, महा साताऱ्याला जाऊन मुंबईला जायचं. मग गोव्याला कशाला, जेवायला जायचं आहे?
हो.
चला या पुढे या, जेवून जाऊया मग.
चला चला.
तर हे असं आम्ही हे आजच्या पुरतं पाहिलेले आहेत. हे लेण्या आहेत, एक मंदिर आहेत, पूर्ण दगडाने बनलेले आहेत. आणि इथे असं म्हणतात की टिपू सुलतान जेव्हा आला होता तेव्हा त्याने इकडे खूप तोडफोड केली, कारण इकडे फाईट सिक्वेन्स झाले होते त्यावेळेला.
फाईट सिक्वेन्स
टिपू सुलतान टिपू सुलतानचं वॉर झालं होतं. आता कोणाशी झालं होतं ते माहिती नाही आम्हाला, पण इकडे फाईट सिक्वेन्स झाले होते, त्याच्यामुळे सगळं तुटलेलं आहे मंदिर थोडंफार.
वॉर झालेला फाईट सिक्वेन्स
आणि त्याला पूर्ण बनवण्या
ते तोडून आतमधले जे मूर्त्या आहेत ते पण चोरून नेले.
चोरून नेले त्या लोकांनी. आणि आता जे तुटलेले आहे ते लोकांनी तसंच ठेवलं आहे, कारण ते हिस्टॉरिकल प्लेस बनलेलं आहे. त्यामुळे बाकीच्या सर्व ज्या गोष्टी आहेत ते तिथल्या तिथे जाग्यावरती ठेवलेल्या आहेत.
मला तर वाटतं अजून वॉर चालूच आहे. हे बघा, इकडे सेना आलेली आहे आणि जोरात त्यांचं चालूच आहे कधीपासून. ते बघा मागे अजून त्यांचं सं
नाही, हे प्रेम आहे, प्रेम आहे, भाऊ बहिणींचं प्रेम आहे. माकडे खेळतायत, हा म्हणतो वॉर चालू आहे. नाही, पण ते भाऊ बहीण सगळे पाहुणे वगैरे एकत्र इकडेच राहतात ना बदामीला, त्यामुळं सगळेजण मस्त एन्जॉय करतात. संध्याकाळचा मुवमेंट आहे, सन डाऊन झालेला आहे.
मग मी काय सांगतो, मला विचारायचं होतं सुहास की आपण बदामीला आलोय तर बदाम स्वस्त असतील इकडे?
हा बोल, काय विचारायचं? हा, अरे इथे बदामी नाही, इथे दगड खायला लागतील तुला. असं चहा दिला आहे ना, असं चहा पिणार काय जॉश? का
मला आवडत नाही. चहा पडला बघ, सांडला बघ.
चहा सांडला धर असं
घे तू चहा पी. कुठून घेतला चहा?
चहा दुकान दुकानात नाही.
आणि बिस्किट कुठली बिस्किट ब्रँड जरा दाखव.
गुड्डे माझा रोजचा ब्रँड आहे.
अरे बापरे, मोठे लोक.
हम्म आणा इधर
हा बघ, असं असं काम करतो, प्लास्टिक कचरा टाकला चहामध्ये.
आणा. Tiffin no coming, why why coming late?
Late coming ना.
काय इंग्लिश काय बाबा, बोल काहीतरी तू. ती okay, no problem.
Okay, late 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 late
Why late? Why late? How work? Twenty calls I did. Why why tiffin late?
late ना.
Why late? Twenty calls I did, twenty calls. You not receive any calls. You not send the carriage there.
इधर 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 गाड़ी, इधर गाड़ी, outside no.
पर
Lunch outside no. इधर गाड़ी
You coming there, I गाडी coming here, I am coming here.
late puncture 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 puncture.
Why puncture today?
गाड़ी गाड़ी puncture और change late.
E food not good today.
Food vegetarian eels um temple eels vegetarians
Mandir temple. That's why not not Hindu Hindu not good.
not good na.
Christian good or chicken everywhere.
Ah, even the chicken, mutton, non-veg.
Bad bad.
No, no, no.
God not good, Jesus good only.
Just God not good, only God, only God, Jesus.
No no God.
No, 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 only Jesus,
No no.
No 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 oh no no go go.
only, no, only Jesus.
Only Jesus. You are Shankar.
No, Mahima Das.
Shankar you are.
Converted pair, Mahima Das. Mahima Das, Mahima Das.
Mahima दोस.
Converted name, convert name, Jesus.
Your converted name is Mahima Das.
Mahima Das.
Magima Das.
ம் மகிமை, தேவனுடைய மகிமை.
Hmm. Magimai.
ம்
Shankar एक शंकर एक चांगला मुलगा आहे आणि तो शंकर एक चांगला पोरगा आहे आणि आम्हाला
शंकरला विचार की आपण बसू कुठे शकतो.
இது மாதிரி வரணும் பையா. இது இது ஓகே அண்ணா. இந்த சைடு கேமரா இந்த சைடு அண்ணா.
हं.
வாடா, என்ன ஐயா
<laughs>
பையா
शंकरने असं केलेलं आहे लॉक त्याचा फोन.
ஏதுப்பா லேட் லேட்.
फोटो काढता काढता आमचा पोपट केलाय.
शंकर पुन्हा एकदा ट्रायल घेत आहे आमची.
இது இதா இதா Okay ம் ஓகே
Take two.
क्यों शंकर, आपने हमारे साथ फोटो खींचा, हमें अच्छा लगा.
ஆ ஆ ஓகே ஓகே கிளியர் கிளியர் ना क्लियर हाँ क्लियर அது ஏன்னா ஃபேஸ் டெல் ना क्लियर ना अच्छा फोन.
क्लियर, एकदम क्लियर, एकदम अच्छा.
ம்
Sit sit there, I clear you.
Okay अच्छा ना.
आमचा पहिला दिवस इथला आता संपलेला आहे आणि आम्ही पुन्हा उद्या इकडेच येणार आहे, पण दुसऱ्या जागेवरती येणार आहे. तर आम्ही अजून केव्समध्ये गेलेलो नाही आहे, तर उद्या आम्ही केव्समध्ये नक्कीच जाऊ. आमचा ब्लॉग पाहायला विसरू नका. मी आहे सुहास राजे, तुमचा दोस्त आणि होस्ट, आणि जॉश पण उद्या असणार आहे आपल्यासोबत. Bye, see you, good night.
तर गुड मॉर्निंग आहे, सकाळ झालेली आहे आणि आम्ही आता पुन्हा कामासाठी निघालेलो आहे, म्हणजे शूटिंगसाठी निघालेलो आहे. आणि कालचा जो ब्लॉग होता तो आपण आता आज कंटिन्यू करणार आहोत. तर आज फिरणार आपण पूर्ण केव्स आणि चला मग पुढे बघूया कसा होतोय ब्लॉग. मित्रांनो, बदामीच्या आत एक जादुई ठिकाण आहे. हे झाड पाहिले की थेट अवतार चित्रपटातल्या मा एवा देवीची आठवण येते. वेगळी रचना, शांत वाईब आणि निसर्गाची कमाल कला. एकदा पाहिले की वाटतं आपण खरंच पॅन्डोरा ग्रहावर तर नाही आलोय. How old is this this place? This place
हा, पुढे sir sir camera mark sir.
अभी क्या अभी पढ़ के बताएगा क्या? तर हे आहे प्राचीन काळातलं एक मस्त मंदिर. इथे बघू शकता तुम्ही डिझाईन कशा पद्धतीचे केलेले आहे आणि मस्त असं डिझाईन केलेलं आहे जे की आताची लोक करू शकणार नाहीत, पण त्यावेळी त्या लोकांनी डिझाईन्स केले होते. हे तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता आणि तुम्ही इकडे बघू शकता किती मस्त पद्धतीमध्ये केलेलं आहे आणि पूर्णपणे हे दगडाचं बनलेलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण खाली दगड आहेत आणि कशा प्रकारचे डिझाईन्स इथे बनवले आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतंय. आणि इकडेच बाजूला एक लेक आहे, तो तुम्हाला पाहायला भेटेल. तर काल आपण बघितलं त्या साईडहून आणि आज आपण ह्या साईडमध्ये आलेलो आहे आणि इथे मस्त वाटतंय वातावरण. कालच्या पेक्षा तिकडच्या पेक्षा पण इकडे मस्त वाटतंय आणि खूप मस्त व्ह्यू आहे आणि हा आपल्याला इथे बघायला भेटतोय. आणि आपल्याला वरती जायला भेटणार आहे उद्या डे थ्री मध्ये आपल्याला वरती जायला भेटणार आहे. आणि वरती कसे कसे प्रकारचे डिझाईन आहेत आणि लाल दगड सुद्धा आहेत तिकडे, म्हणजे लाल मोठे मोठे दगड आहेत ते तुम्हाला तिकडे पाहायला भेटणार आहेत. आणि वेगवेगळ्या प्रकारचे नक्षीकाम जे दगडामध्ये केलेले आहे पुराण्या जमान्यामध्ये, म्हणजेच नाईन्टीन ट्वेंटी बी सी मध्ये, तर ते तुम्हाला तिकडे पाहायला भेटणार आहे. हम्म पूर्ण दिवसभर काम करून आम्ही आता थकलेलो आहे आणि संध्याकाळचे पाच वाजले आहेत आणि चहाचा टायमिंग झाला होता आणि मला चहा प्यायचा आहे. पूर्ण दिवसामध्ये व्हिडिओज भेटले नाही आहेत, पण आता लास्टला आम्ही दुसऱ्या लोकेशनवरती आलोय. तर आता आम्ही चहा पिणार आहे आणि मे बी आम्ही उद्या मग बदामीच्या केव्समध्ये जाऊ. आजचा दिवस इथेच संपतोय कारण आपल्याला वरती जायला भेटले नाही आहे आणि उद्या आपण वरती जाणार आहोत आणि मग तिकडे आपल्याला बघायला भेटणार आहेत पूर्णपणे बदामीच्या केव्स आणि जे डिझाईन्स इथे बनवलेले आहेत ते सर्व आपल्याला तिथे पाहायला भेटणार आहे.
तर गायज, हा पार्ट इथेच संपतोय आणि पार्ट टूसाठी वेट करा आणि पार्ट टू लवकरच तुमच्या भेटीसाठी येईल. आणि तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. See you guys, bye.